Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
माढ्याचा तवा शांत झाला न झाला रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर पुणे फत्ते करण्यासाठी पुणे मोहिमेची दिली जबाबदारी. माढा लोकसभा मतदारसंघाचे मतदान संपल्यानंतर अवघ्या दोनच दिवसात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर भारतीय जनता पक्षाने आणखी एक महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षकपदी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे माढ्याच्या लढाईतून रिकामे झालेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर पुणे फत्ते करण्याची मोहीम सोपवण्यात आली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करत धैर्यशील मोहिते पाटील यांनी आव्हान दिले होते. अगोदर थोडीशी कठीण वाटणारी माढ्याची निवडणूक निंबाळकर यांनी शेवटच्या टप्प्यात बऱ्यापैकी चुरशीची केल्याचं दिसून आले. माढ्याची निवडणूक संपताच अवघ्या 2 दिवसातच गुरुवार दिनांक 9 मे रोजी निंबाळकर यांच्यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुणे लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. पुण्यात भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आल्याने पुणे लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 13 मे रोजी मतदान होणार आहे. मोहोळ यांच्यापुढे काँग्रेसकडून कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर आणि मनसेला जय महाराष्ट्र करून वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवणारे वसंत मोरे यांचं आवाहन आहे. धंगेकर यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यापुढे आव्हान उभे केलंय. तसेच मराठा आरक्षणासंदर्भात होणारा विरोध लक्षात घेता पुण्यात भाजपकडून मराठा नेता मोहोळ यांच्या मदतीसाठी देण्यात आलेला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात 2024च्या निवडणुकीत 53.65% मतदान झाले असून गेल्या 2019मध्ये तो 63% होता. म्हणजे माढ्यात 0.63% मतदान वाढलंय. हा वाढलेला टक्का कुणाच्या पारड्यात जाणार याची उत्सुकता आहे. त्याचबरोबर सर्वाधिक मतदान हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गृह तालुका असलेल्या फलटण विधानसभा मतदारसंघात झालंय. तसेच मानखटाव आणि माळशिरसमध्ये चांगलं मतदान झालंय. या तीन तालुक्यांवर विजयाचे गणित सुटण्याची शक्यता आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.